बुलढाण्यातल्या ईव्हीएम मशीनचा घोळ सध्या समोर आलाय. अपक्ष उमेदवाराला दिलेली मतं भाजपला मिळाल्याचं हे प्रकरण विरोधी पक्षांनी उचललंय. सत्ताधारी विरोधात होते तेव्हा असाच आरोप केला जात असे. या पार्श्वभूमीवर सखोल चौकशीची मागणीनं आता जोर धरलाय.
प्रत्येक निवडणुकीनंतर संपूर्ण देशात ईव्हीएम मशीनमधील घोळाची चर्चा सुरू होते. त्या आरोपाला उत्तर देताना निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना ईव्हीएम मशीन घोळ सिद्ध करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र आता पुरावा समोर आलाय. Buldhana जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतरा साठी सुलतानपूर इथल्या मतदान केंद्रात नारळ बटनासमोरील लाईट न लागता कमळ बटन समोर एलईडी लाईट लागत असल्याचा चौकशी अहवाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलाय. याबाबत धक्कादायक माहिती आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांना बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली आहे.
आम्हाला जी माहिती अधिकारमध्ये जी कागदपत्र देण्यात आलेली आहे त्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की सुलतानपूर मतदान केंद्रामध्ये अपक्ष उमेदवार असलेल्या आशाताई झोरे यांच्या नारळ निशाणीसमोर जेव्हा बटन दाबल्यानंतर सुद्धा मतदारांनी अशी तक्रार केली की ते नारळ समोर एल ई डी लाईट न लागता ती लाईट अनुक्रमांक चार येथील कमळ निशाणीसमोर ती एल ई डी लाईट लागत होती.
दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीतील ईव्हीएम मशीनमधील झालेला असा घोळ समोर आल्यानंतर विरोधकांनी मोठ्या स्तरावर अशा चुका घडणे शक्य असल्याचा दावा करत चौकशीची मागणी केली आहे. याबाबत गृह विभाग तक्रार झाल्यानंतरच पुढची चौकशी करणार आहे.
एका जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आरटीआयच्या माध्यमातून माहिती देतात की अशा पद्धतीनं एका अपक्ष उमेदवाराला टाकलेलं मत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जात होतं. याचाच अर्थ कुठंतरी या ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आणखीनही संशय आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
त्यांचं म्हणणं आहे की हे सिद्ध होतं की अपक्ष माणसाला मतदान केल्यानंतर ते कुण्यातरी विशिष्ट पक्षाच्या माणसाला मतदान जायचं. आता ह्या बाबतीत सुद्धा जर त्यामध्ये काही असेल तर त्यांनी योग्य फोरम असतं तिथे जाऊन त्याची कंप्लेंट केली तर आपल्याला चौकशी करता येते.
बुलढाण्यामध्ये समोर आलेला हा प्रकार यासाठी अधिक गंभीर आहे की संपूर्ण देशात ईव्हीएम मशीनबाबत संशय व्यक्त करण्यात येतोय.
ईव्हीएम मशीन संदर्भामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूनी वारंवार आरोप झालेले आहेत. आता ठोस पुरावा समोर आल्यानंतर या बाबतीतला संशय दूर करणं सरकारची जबाबदारी आहे, अन्यथा हे आरोप प्रत्यारोप प्रत्येक निवडणुकीत होतच राहणार. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण सह Rafiq Mulla, I B N Lokmat, Mumbai.